आणि आता वेळ झाली आहे ती आपल्या जीप सफारीची. बघा, मस्तपैकी आपली जीप पण मागे आहे आणि एक थोड्याच वेळात आपण निघू ते आपल्या काझीरंगाच्या जीप सफारीला. आणि याच्यातून आपल्याला निघायचं आहे. आणि आता आपण चाललो आहे ना ते कोहरा सेंट्रलमध्ये चाललो आहे, काझीरंगा नॅशनल पार्क. सगळ्या जीपच जीप आहे तिथे आणि आमच्या जीपमध्ये आम्ही दोघंच आहोत, मी आणि प्रेरणा. <laughs> सो बघा, हा आपला ना एंट्री गेट आहे आणि इकडे आता सगळ्या जीप लाईनीत येऊन उभ्या आहेत. ओके, सो दीड वाजता हा ओपन होणार. सो तुमच्याकडे वाटतं मल्टिपल ऑप्शन्स आहेत की तुम्ही तुमच्या व्हेकलने पण इथपर्यंत येऊ शकता. हे बघा ना, इकडे बऱ्याच जण इथे गाड्या पार्क करतात आणि म्हणजे प्रायव्हेट कार्स येऊन, आणि त्यानंतर मग इकडे सुद्धा जीप त्यांना मिळून जाते आणि मग इथून पण घेऊन तुम्ही जाऊ शकता. आता कसं आहे की आम्ही पॅकेज केलेलं आहे. ओके, तर पॅकेजमध्ये हे सगळे इन्क्लुडेड नाही आहे, पण जे आमचे टूर गाईड आहेत, गोवाई म्हणून आहेत, आता आपण त्यांनी जॉनला पाठवलं आहे, तर मग त्यांनी आम्हाला जे हॉटेलवरून जीप अवेलेबल करून दिली. आणि बघा, आता आपली सफारी सुरू होते आहे आणि एंटर करतोय आपण. सो तो बघा, आता एक म्हणजे मिलिटरीचे पण बसले आपल्याबरोबर, सेक्युरिटी गार्ड, त्यांच्याकडे गन वगैरे पण आहे. Speed limit twenty, no reckless driving, littering prohibited and we are entering. हे बघा, Kaziranga National Park. Welcome to Kaziranga National Park, world heritage site. हे बघा, आणि आपण आता एंटर केलेलं आहे. सो थोडी ऑफरोडिंग असणार आहे, त्यामुळे थोडे शेकी शेकी आहेत. हे बघा, असं काहीसा ॲम्बियन्स आहे. मतलब सौ के ऊपर tiger है इधर.
हाँ हाँ हाँ, एक सौ चार।
ओके, एक सो कळलं ना, एक हजारभर आपल्याकडे rino आहेत, म्हणजे गेंडे, आणि एकशे चार आपल्याकडे वाघ आहेत. Elephant twelve hundred, buffalo two thousand.
Sambar deer.
So बघा, एक डिअर दिसलं आता आपल्याला आणि याच्या आधी तीन गेंडे पण दिसले, पण जरा लांब होते. आता मी दुर्बीण घेतली आहे, तर दुर्बिणीतून आम्हाला दिसले, पण तुम्हाला आम्हाला दाखवता नाही आले. हे बघा, सो तुम्ही पण दुर्बीण घ्या, एक थ्री हंड्रेड रुपीज रेंट आहे. आणि तुम्ही बघू शकता डिअरच डिअर आहे तो बघा आपण.
ये हॉग डियर फीमेल है, मेल है। हॉग वाला का सींग होता है, फीमेल का नहीं होता है।
हां, अच्छा, मेल का सिंग होता है.
हाँ हाँ, फीमेल का नहीं होता है।
ओके, हा बघा, हा जो आहे ना, हा बघा, हा मेल डिअर आहे, तर याला शिंग आहेत आणि फिमेल डिअरला शिंग नसतात. तर डिअर तर आता आपल्याला दिसायला लागलेले आहेत. सो बघा, हा आहे ना, हे अजरचं झाड आहे, अजरचं, आणि याच्यापासून ना बोटी बनतात. आणि हे बघा ना, याच्या वरती बघा तुम्हाला दिसतंय ती हिरवी हिरवी पानं आहेत, तर हे ना ऑर्किडचं झाड आहे आणि या ऑर्किडच्या झाडावरती ना मस्तपैकी फुलं उमलतात आणि तीच ऑर्किड फेस्टिवल म्हणून तुम्हाला आसामच्या वेगवेगळ्या फेस्टिवलमध्ये तुम्हाला ना बघायला मिळतात. म्हणजे त्याची जी फुलं आहेत ना, तर त्या स्त्रियांना केसांमध्ये माळतात. हे बघा, ही सगळी ऑर्किडची झाड, त्याच्यावरती उगवलेली झाड आहेत. बघा, हे पण ऑर्किड आहे आणि याला वर्षातून एकदाच फुलं येतात ऑर्किडला. आणि हे बघा, आता आपण चाललो आहे एका लाकडी ब्रिजवरून आणि एक छोटीशी नदी आली आहे. अरे बघा ना, हा एक वेगळा अनुभव आहे लाकडी ब्रिजवरून जाण्याचा. <laughs> वा, हे बघा, सगळे बर्ड्स वगैरे आहेत आणि याच्यावरून चाललो आहे. सो बेसिकली आता मी इंद्रजित भाऊ आहेत त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की जीपसाठी असा हा रूट आहे पूर्णच्या पूर्ण. सो बघा असा मस्तपैकी आपण जीपवरती उभे आहोत.
ये वाला पेड़ है ना, ये वाला ये वाला पेड़ जो कपास होता है, कॉटन कपास, कॉटन का पेड़ है ये।
हां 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 अच्छा. सो इंद्रजित भाऊ वेगवेगळी इन्फॉर्मेशन देतात आम्हाला झाडांबद्दल आणि आम्ही असे जीपवरती उभे आहोत आणि आमची प्रायव्हेट जीपच आहे, आम्ही दोघंच आहोत जीपवरती, त्याच्यामुळे अजूनच वेगळी मजा, आम्हाला पाहिजे तिथे थांबवता येतं.
झाडांबद्दल.
आणि भरपूर डिअर आहेत, त्याच्यामुळे काय वाघाची मजा आहे आता इकडे, त्यामुळे वाघाला टेन्शन नाही आहे. तो शिकार करायला त्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. ते बघा तिकडे तर बघा तुम्ही बघू शकता डिअरच डिअर आहेत, डक्स आहेत बघा पाण्यामध्ये. हा एक डिअर इकडे. सो आता हे डिअर तुम्ही बघू शकता, आता क्लिअरली दिसेल तुम्हाला. हा बघा हा इकडे डिअर आहे एक, त्या प्रकारचे हरण पकडू शकता तुम्ही. आणि बघा हा आता एक आता वॉच टॉवर आलाय, सगळ्या गाड्या थांबतात आता इथे. आणि इकडे तुम्ही बघू शकता गेंडेच गेंडे आहेत इकडे. सो बघा गेंडा दिसला? Yes yes yes. दुर्बीण घेऊन फायदा केलेला आहे आम्ही. दुर्बिणीने तुम्हाला सगळं जवळजवळ ते दिसतं एकदम प्रॉपरली आहे.
मस्त.
हा का. आणि अशा सगळ्या हे सगळे जे टूर गाईड आहेत सगळे मित्रच आहेत, रोजचंच आहे त्यांचा.
फुल एकदम
सो असा हा दुर्बिणीतून गेंडा बघण्याचा अनुभव काय वेगळाच आहे. ओके, एकदम जवळ आल्यासारखं वाटतो. ओके, मला माहिती नाही कॅमेरामध्ये मी किती जस्टिफाय करतोय त्याला. ओके, तुम्हाला थोडंफार दाखवू शकतो, पण इथे नाही नाही म्हणता म्हणता मला चार पाच गेंडे दिसलेले आहेत.
गेंडे दिसले.
सो मजा येते. आणि उद्या तर एलिफंट राईड आहे, तर उद्या तर अजून जवळून बघता येतील ते. सो बघा आता हे झाड आहे आणि झाडावरती ना बरेच पक्षी आहेत. तुम्हाला फक्त जरूर नाही आहे की तुम्ही वेगवेगळे प्राणी बघायला येतात, तर तुम्हाला वेगवेगळे पक्षी पण बघायला मिळतात. आणि आता ना इथेच इंडो चायनीज सोलार म्हणून एक पक्षी होता, तर बघा त्याने आता मस्तपैकी ब्ल्यू कलरचा पक्षी आहे.
ब्ल्यू कलरचा एकदम मोठा, एकदम आकाशी रंगाचा छान.
ओके,
तो फ्लाइंग करने से बढ़िया लगता है।
हा, जेव्हा तो उडतो ना एकदम पंख.
हां, फ्लाइंग करण्याचा उडतो ना त्यावेळी तर मस्त वाटतो. पण तुम्ही पक्ष्यांचा किलबिलाट तुम्ही ऐकू शकता भरपूर आहे.
वो वाला रिंग पैराकाइट है, वो फ्लाइंग करके हाँ हाँ, वो दिखो वो दिखो
हा बघा, हा बघा, हा बघा, उडाला उडाला उडाला, हा बघा दिसला I hope so तुम्हाला. हा बघा, हा बघा उडतोय तो.
वो दिखो जा रहा है।
हो बघा गेला.
बहुत
आणि बघा हा इथे बघा ब्लॅक नेक स्टॉक म्हणून एक पक्षी आहे आणि ही मादी आहे. तर तिने ना पिल्लांना जन्म दिलाय, घरटा आहे तिकडे, ती मुलांबरोबर बसली आहे तिकडे बघा. तर इथे तिचं सायटिंग बराच वेळ होता. आणि बघा तुम्ही इकडे रायनोची पॉटी बघू शकता, पॉटी बघा. आणि रायनोचं कसं आहे की तो म्हणजे एका ठिकाणी जर पॉटी करायला लागला ना तो तिथेच करत राहतो. हे बघा एका रायनोने ही सगळी पॉटी इकडेच करून ठेवलेली आहे. आणि त्याच्याशिवाय एक ॲव्हरेज एज आहे ना त्याचं सिक्स्टीपर्यंत असतं. आणि त्यानंतर मग तो एक बाळ देतो, म्हणजे प्रेग्नन्सी पिरियड अठरा महिन्यात असतो आणि चार पाच वर्ष तो बाळाला आपल्याबरोबर ठेवतोय रायनो आई, आणि त्यानंतर मग सोडून देते. आणि बघा आता दिसते ती जंगली कोंबडी किंवा कोंबडा. <laughs> हे इथे गवारेट आहेत, पाय बघा त्यांचे कसे वाईट वाईट आहेत. बघा रानटी डुक्कर बघा, वराह वराह रूपम मस्त चरतात बघा. असे जर डुक्कर कोकणामध्ये दिसायला लागले तर कोकणातले पोरं काय करतील सांगा? नो कमेंट्स काय. <laughs> सो मस्तपैकी चरतात तिकडे. आणि अजून छोटे छोटे पक्षी आहेत.
केवढा चिखल आहे आणि
आणि अशा तऱ्हेने आपला kaziranga नॅशनल पार्कचा प्रवास चालू आहे, तुम्ही बघू शकता. सगळे वॉच टॉवर आहेत आणि इथे मस्तपैकी राहण्याची वगैरे पण व्यवस्था केलेली आहे. सो अँटी पोचिंग कॅम्प आहे बेसिकली, कारण तुम्हाला पण माहिती आहे गेंडे असले तर गेंडे म्हणा, हत्ती म्हणा, यांची शिकार पण केली जाते त्यांच्या अस्थिदंतासाठी वगैरे. तर यासाठी बघा इकडे मग हे पोलीस ठेवलेले आहेत, ते इथून लक्ष ठेवतात. आणि इकडे बघू शकता तुम्ही
माकडं आहेत समोर.
मोठ मोठं तळं आणि इथे डुक्कर तर भरपूरच आहेत. म्हणजे
डिअर दिसतायत.
हां, डिअर दिसतात, डुक्कर दिसतात लांब लांब पसरलेले. आणि आता वेळ झाली आहे ती फोटोग्राफी करायची. आणि ही कोणती फळं आहेत? बोरं आहेत की भेडसं आहेत?
नाही, ते म्हणाले की आसामी याच्यामध्ये त्यांना वेगळं म्हणतात, तिखट असतात.
हां, काहीतरी तिखट असतात ते. ओके, तर काय म्हणतात तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा जर तुम्हाला माहिती असतील तर. हे बघा इथे तर भरपूर लागली आता. बघा लक म्हणजे काय असतं बघा ना, हे बघा ना तिकडे एक मस्तपैकी मोठा असा गेंडा दिसतोय. आणि त्याच्या त्याशिवाय बघा इकडे पण बघा एक मोठा गेंडा पण आहे आणि त्याचा बेबी गेंडा, छोटा rino पण आहे. सो कपल आहे, couple, family full, husband wife आणि एक लहान मूल. मस्तपैकी बघा का लक आहे. <laughs> आता जस्ट फोटो काढून झालेले आणि आम्ही निघणार होतो आणि तितक्यात आम्हाला हा दिसला. हा बघा, हा जो मागे आहे ना मोठा, हे रेग्युलर डिअर आहेत आणि मागे बघा एक मोठा डिअर दिसतोय.
ये सब डाक है, क्लीन ऐसा रसलिंग डाक है ये सब।
आणि बघा ना आता तर सगळे गेंडेच गेंडे दिसायला लागले. आता हा अजून एक गेंडा, आणि हा कसला भरलेला आहे बघा, मजबूत आहे एकदम गेंडा.
मस्त आहे.
आणि आता एकदम आम्हाला जवळून दिसतोय. हा म्हणजे कधी याने मूड झाला याचा तर धावत धावत आला ना तर हार्डली दहा सेकंदात तो आमच्यापर्यंत पोहोचू शकतो, एवढ्या अंतरावरती आहे.
आपली जीप उलटी करू शकतो तो.
येस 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 आणि प्रेरणा त्याच्या साईडलाच बसली याला, मी जरी पलीकडे बसलो आहे.
मला नाही काय करणार तो.
ये फीमेल है।
तो बघा. अच्छा फिमेल आहे का?
हम्म
अच्छा ही फिमेल आहे.
फिमेल फिमेलला काय नाही करत.
हम्म, ये मैच्योर्ड, पूरा फुल मैच्योर्ड है ये।
उलटा फिमेल फिमेललाच दुश्मन असतात त्याला.
चुप बस.
तेच. आणि बघा rino वगैरे सगळे बघून झाले आणि आता आपण ज्या एरियातून चाललो आहे ना तो एकदम जंगल एरिया आहे. काय बघा एकदम घनदाटचं जंगल आहे. आणि इथे कधी कधी ना rino म्हणजे गेंडे किंवा हत्ती पण ना गाडीवरती अटॅक करतात. तर इथून जरा आपण आता पुढे गेलं पाहिजे. बघा ना एकदम घनदाटचं जंगल आणि हे झाड तर बघा एवढं मोठं असं झाड आहे, किती जुनं असेल हे झाड. आणि असे जंगलातून आपला आता प्रवास चालू आहे.
गीत गीत है ऊपर में, वल्चर वल्चर वो बैठा हुआ है वो।
हा हा हे बघा हा बघा, ते बघा, ते दिसलं गिधाड आहे, गिधाडावरती.
वर एकदम वर.
ते बघा, ते बघा, दिसली? दोन दोन आहेत. हां, हे बघा, दोन गिधाडं आहेत इकडे. थांबा, तुम्हाला दाखवतो झूम इन करून. हे बघा, ही गिधाडं आहेत दोन, दिसली? उजवीकडे आणि डावीकडे. हे बघा. आणि तर जंगलात ना एक गेंडा पण दिसला. आणि आता ही म्हस बघा ना, म्हस आहे की रेडा आहे? रेडा आहे वाटतं. बघा शिंग बघा त्याची, फक्त शिंग. मेल बफेलो आहे. मारला ना, आणि हेच सगळ्यात जास्त डेंजर आहेत. हे एका दोघांना तरी ओढत होतं वर्षभरामध्ये.
हम्म.
आणि प्रेरणा, आता याच्यात एक गेंडा पण दिसलेला ना एवढा जवळ ना.
हो, जवळ, खूप जवळ होता.
हा, पण तो जंगलात खूपच जवळ होता म्हणून आम्ही तिकडून निघालो.
आणि एकदम हायटेड दिसत होता तो.
हायटेड होता. ओके, कारण ॲक्च्युली कसं एकदम जवळ असेल ना तर शक्यता असते ते अटॅक करण्याची. सो that is reason मग आम्ही तिथून निघालो, जास्त वेळ थांबलो नाही.
तर हे एलिफंटचं सगळ्यात आवडतं फ्रूट आहे.
हा बघा,
एलिफंट ॲपल फ्रूट असं म्हटलं जातं याला.
हेच आहे, कळलं ना तुम्हाला? प्रेरणाने सांगितलं, बघू शकता तुम्ही.
हे असं मोठं आहे एकदम.
हां, आणि हे बघा इकडे मस्तपैकी एक टर्टल पण दिसतंय. दिसला का तुम्हाला? झाडावरती मस्तपैकी शांतपणे बसला आहे आणि बरीच आहेत असं कळलं. पण त्याचबरोबर बघा इकडे समोर बघा केवढा मोठा आहे बघा हा रेडा. कधी अटॅक करेल याला. मध्ये पाणी आहे त्याच्यामुळे बरं आहे, पण बघा ना इथे खाऊन खाऊन मस्तपैकी दणकट झाले. हाडं बघा त्याची, एकदम एकदमच मजबूत. आणि बघू शकता तुम्ही हे कोणी, हां, उडियम
तो उड़ियाम पेड़ बोलते हैं, उड़ियाम। हाँ, इसी पेड़ में ही मारेगा, दूसरा कोई पेड़ में नहीं मारेगा। लेकिन
दिसतं तुम्हाला ते उडियम म्हणून झाड आहे. ओके, तर या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे ना tiger म्हणजे आपला वाघ आहे ना, याच्यावरतीच नखं मारतो बघा. म्हणजे ना हे थोडं औषधी झाड आहे आणि त्याची नखं तुम्ही बघू शकता, त्याने किती वार करून ठेवलेले आहेत त्याच्यावरती. हा एक चांगला स्पॉट आहे वाघाला स्पॉट करण्याचा. <laughs> पण हे सगळं रात्रीचं वगैरे जास्त होतं. आणि बघा दुपारचे साडेतीन वाजल्यात आणि कुठेतरी सूर्यास्ताला सुरुवात झालेली आहे. तर इकडे साडेचार पाच वाजताच काळोख होऊन जातो. सो त्याच्यामुळे बघा असं काहीसं वातावरण आपल्या काझीरंगा नॅशनल पार्कचं. हे बघा अर्धा सांबार वगैरे बघा एवढ्या जवळ दिसतंय. आणि हे बघा इकडे मस्त गरुड बसलं बघा, एकदम जवळच बसलं हो, कधी पण उडू शकतो.
ये वाला सर्फिस ईगल, ये वाला सर्फिस ईगल, सरपेंट, सरपेंट ईगल।
कोणतं? सरपंट इगल. हे सरपंट इगल आहे, सरपंट इगल बघा एवढ्या जवळ येऊन बसलं बघा.
ओ ईगल तो दिखाई दे।
सो बघा मागे मस्त सनसेट होतो आणि आता आपण आलो होतो ना तो हा डॅफलँग टॉवर म्हणून आहे काझीरंगा रेंजचा. असं मस्तपैकी वरती चढून जायचं आहे. असे इकडे सगळ्या जीप्स लागतायत आणि वरतून मस्तपैकी सनसेट बघूया. भरपूर छान व्ह्यू असणार आहे. सो चढून जायचं आहे का, का ऑसम व्ह्यू आहे बघा. सनसेट बघा, सनसेट <laughs> एकदम भारी ना. या वरती जाऊया, पण वरती यायचं आहे आणि वरती असा हा टॉवर आहे. वा, what a view. तिकडे बघा छानपैकी इकडे बफेलो रेडे बसलेत बघा कसे पाण्याच्या जवळच. आणि असा हा सनसेट आयडियल ठिकाण आहे. ज्या ही जी आपली जीप आहे, अरे वा रायनोज बघा, रायनोज, बापरे.
भरपूरच आहे.
हो,
किती आहेत एकदम? सहा,
चार आणि दोन सहा,
दोन सहा.
सहा आहेत रायनो.
हे बघा इकडे,
आणि तिथे पण आहेत, पण ते एकदम लांब आहेत जरा.
हे बघा इकडे तर चार रायनो आहेत. सो आपण kaziranga नॅशनल पार्कला येतो ते म्हणजे गेंडे बघण्यासाठी. आपण जगामधले पंच्याण्णव टक्के एकशिंगी गेंडे हे फक्त आणि फक्त kaziranga नॅशनल पार्कमध्ये आहेत. सो हे बघा, हे इथे चार आहेत आणि इथे जर तुम्ही आलात तर इथे दोन आहेत. हे बघा. सो आमची राईड ऑलमोस्ट संपायला आलेली आहे. सत्तावीस किलोमीटरची राईड आहे, दोन तास लागतात. दोन तासापेक्षा जरा जास्तच लागले, पण बघा मस्त एक वेगळाच अनुभव आहे. आणि आता राईड संपायला आली आहे आणि जरा आता इथे थांबलो होतो आम्ही. आमचा जो ड्रायव्हर आहे किंवा गाईड तो पण जरा गप्पा मारतो त्यांच्या मित्रांबरोबर. आम्ही पण आता इथे जरा थांबलो आहे आणि या काझीरंगाची जी शांतता आहे, ज्यातले प्राणी पक्षी आणि हे जे वातावरण आहे याचा एक आनंद घेतो आहे. हेच वाटतं ना. <laughs> सनसेट झाला ऑलमोस्ट. ओके. आणि तिकडे बघा ना, ते ढग बघा ना कसे धुक्यात हरवलेले आहे. आणि आता धुकं आता हळूहळू वाढत जाईल आणि थंडी पण. आणि मग कुठे ना कुठेतरी हे काझीरंगाचं जंगल आहे ना, तर हे कुठेतरी प्राणी पक्षी आणि निसर्गामध्ये हरवून जाईल. नक्की या आला आता काझीरंगाला. आपल्याला आता उद्या पण यायचं आहे, पण उद्या आपण असणार आहोत ते एलिफंट राईडवरती. ओके, सो एलिफंट राईडचा एक वेगळा अनुभव असतो आणि जीप राईडचा एक वेगळा, तर तो अनुभव तो उद्या घेऊच आपण. पण आता चला परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. आणि काझीरंगातून बाहेर पडता पडता बघा ना किती रायनो दिसले बघा, एका ठिकाणी बसले लिटरली आणि रस्त्याच्या एवढ्या जवळ आहेत.
खूप जवळ.
म्हणजे इमॅजिन करा आम्ही इथेच आहोत. हा रस्ता आहे आणि इथे समोरच आहेत.
एक सोया हुआ है.
हा,
हां, सो आज रायनोंनी भरमार केलेली आहे, भरपूर रायनो दिसतात आम्हाला.
माझी इच्छा पूर्ण झालेली आहे.
गेंडे गेंडे, Yes yes yes. So बघा गेंडेच गेंडे दिसायला लागले सगळीकडे, का माहिती नाही. हा बघा आता रस्त्याच्या एवढ्या जवळ आले आहेत. हा गेंडा तर बघा ना एवढा जवळ आलाय. त्याच्याबरोबर हा बघा इकडे अजून दोन आहेत.
आणि जाताना आम्हाला भरपूर गेंड्यांचं दर्शन.
हा हा बघा, हा बघा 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 का, ओ ऑसम ऑसम, मस्तच.
मस्त, तेवढा जवळ.
का भारी वाटतं बघा याची बिल्ड बघा या गेंड्याची. आणि ते दोघे पण कुठे ना कुठेतरी बघतात. हा एक आहे आणि त्याचा जुळा भाऊ तिकडे. गेंडे बघा ना कसे एकत्र लक्ष ठेवून आहेत तिथे जीपकडे.
My God,
jeep चालेल पण हत्ती नाही पाहिजे त्यांच्या एरियामध्ये. काय म्हणता? हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, Wow, एकदमच ऑसम.
wow. वन एक्स वर आहे हा फक्त, आणि मी आता करते two X, that's it.
येस येस येस. बघा ना आम्ही इथेच आहोत just. आमची गाडी इथे आहे आणि हा इथे रायनो आहे.
Two X वर आहे.
एवढ्या जवळून तर म्हणजे तो बघा तो पळाला, पळाला तो.
हत्तीवरून पण नसतील दिसले. तो पळतोय तो.
हम्म.
अरे अरे, त्याचा elephant.
आणि ते बघा तिकडे ते हत्ती, तिकडे दोन हत्ती आहेत तिकडे. चला टाटा बाय बाय. तो बघा तो चालला, त्याला बाय बोला,
Bye bye bye.
Bye bye rhino, bye bye.
Fine.
So हा बघा इकडे एक मोठा हत्ती दंतवड बघा. आणि बघा हा हत्ती बघा, हा कुठे ना कुठेतरी जंगली हत्तीच आहे, पण त्याला ना कुठे ना कुठेतरी शिकवलं जातं. त्याच्या मागे बघा तो माऊत आहे आणि तो त्यांना शिकवतोय. आणि त्याचबरोबर बघा इकडे हे अजून दोन हत्ती आहेत. आणि बघा ना, मला कळलं नाही, हा एक हत्ती आहे ना पूर्णच्या पूर्ण काळा आहे आणि हा हत्तीचा कलर बघा ना एकदम वेगळा कलर आहे. ही काय वेगळी दोन जाती आहेत की काय आहे नक्की, की हे पिल्लू आहे आणि नंतर मग यांचा कलर चेंज होतो. तुम्हाला काय माहिती असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हा बघा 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 बसला बघा कसा वरती चढून बसला. आणि हा बघा आलाय हत्ती आपला पुढे. मस्तपैकी फिरून झाल्यावरती आता आम्ही आलो होते चिकन चाऊमिन खायला. वाजले आहेत संध्याकाळचे फक्त साडेचार वाजलेले ऑर्डर केले तेव्हा.
आणि बाहेर काळोख बघू शकता.
यस, काळोख बघू शकता तुम्ही. आणि आता हे पाच वाजलेत ना, पाच वाजले बरं ना,
हो, पाचला पण पाच मिनिटं आहेत.
पाचला पण पाच मिनिटं आहेत आणि अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे असं वाटतं डिनरच करायला आलो, पण डिनर नाही, हा इव्हनिंग स्नॅक्स आहे.
हो,
आता आम्ही नूडल्स मागवलेत आणि रात्री जेवायला येऊ आम्ही, पण उद्या आम्हाला सकाळी लवकर पण उठायचं आहे.
गरमागरम
सव्वा पाचला आम्हाला निघायचं आहे, म्हणजे इमॅजिन करू शकता, पटापट रेडी झालं पाहिजे.
एलिफंट राईडसाठी.
तर याआधी जरा मस्तपैकी नूडल्स खाऊन घेऊया. सो दुपारपासून आम्ही जेवतोय ना ते आहे बनकई रेस्टॉरंट. आणि बघा ना इकडे मस्तपैकी शेकोटी पेटवली आहे पाच वाजताच. ओके, आणि आता इकडे मी मस्तपैकी गरमागरम चहा पितोय शेकोटी बरोबर. प्रेरणा गेली वरती फ्रेश व्हायला, तर या मस्त चहा पिऊया. संध्याकाळचीच वेळ आहे कारण आपण बोलू शकतो, कारण साडेआठच वाजलेत आणि परत एकदा आम्ही आलो ते जेवायला. आणि प्रेरणा, आपण आता काय काय मागवलं आहे?
अ, आपण एक आसामी फिश थाळी मागवली आहे.
हां,
त्याच्यानंतर रोहू फिश आहे. अ, तर तो त्यांच्या ट्रेडिशनल ग्रेव्हीमध्ये बनवणार बनवणार आहे आणि स्टीम राईस आहे त्याच्यावर.
तर ते ना बनवणार आहेत आणि आम्ही स्टीम राईस मागवला आहे. ओके, आणि त्यांनी कॉम्प्लिमेंटरी इकडे आम्हाला सूप पण दिलं आहे.
सूप दिलं.
येस, आता हे सूप पण ट्राय करतो. आणि तुम्ही बघू शकता एकदम माहोल बनला आहे रेस्टॉरंटचा, हाऊसफुल झालं आहे. आज विकेंड पण आहे त्याच्यामुळे गर्दी पण भरपूर आहे. चांगलं आहे सूप, छान आहे.
नाही, वेगळं आहे काहीतरी.
ओके, मला असं वाटतं सगळं स्पायसी आहे इकडे, कारण थंड पण आहे वातावरण, तर त्याच्यामुळे पण
हम्म. काळी मिरी, ब्लॅक पेपर जास्त वापरलं जातं.
हां त्याच्यामुळे तर होऊया मी पण जरा सूप टेस्ट करतो. सो आता वेळ झाली होती रात्रीच्या जेवणाची आणि रात्रीच्या जेवणासाठी आम्ही मागवली ती आसामी फिश थाळी. ओके, सो बघा ही फिश थाळी ना, याच्यामध्ये व्हेरिएशन बघा फक्त तुम्ही. राईस तर आहेच, ओके, त्याच्याशिवाय इथे काय आहे ते मला माहिती नाही, पण हे कोकम कढीसारखं वाटतं, इथे ग्रीन चटणीसारखं आहे.
ही खीर आहे.
ही खीर आहे, ओके.
येस, ही खीर आहे.
अच्छा, ही जी ग्रीन डाळसारखी वाटते ही पण एक डाळच वाटते. आणि इथे एक भाजी दिली आहे त्यांनी, इथे पण भाजी आहे आणि मस्तपैकी राईस आहे. अं, इकडे मला वाटतं अजून छोट्या छोट्या गोष्टी आहेत. ओके, ते काय आहेत तर तुम्हीच कमेंट करून सांगा मला जर तुम्हाला माहिती असेल तर. आणि ही आसामी फिश थाळी आपण मागवली आहे ते इकडे फिश बरोबर बघा मस्तपैकी ग्रेव्हीमध्ये इकडे मस्तपैकी फिश आला आहे. आणि इकडे त्याच्याबरोबर मला असं वाटतं थोडंसं फ्राय फिश पण आहे. आणि त्याच्याशिवाय मी हे एक सेपरेट मागवलेलं. सो ही आपली रोहू म्हणजे आसामी भाषेमध्ये याला काय म्हणतात ते काय म्हणतात?
बकाऊ.
बकाव, बकाव. ओके, बकाव फिश इन टेंगा. हे असं भरपूर टेंगा ग्रेव्हीमध्ये बनवलेलं आहे आणि त्याच्याशिवाय इथे स्टीम राईस मागवलेला आहे मी. सो आज भरपूर जेवण आहे इथे, व्हेरिएशन आहे, तर बघूया केवढं जेवायचं ते. सो जेवण तर झालं आहे आमचं. प्रेरणाने मोस्ट ऑफ व्हेज खाल्लं आणि मी सगळं फिश संपवून टाकलं. सो मी तर मला तर फिश भरपूर आवडलं इकडलं. आणि मी याच्या आधी ना माझी एक फ्रेंड आहे, तर तिने ओरिसा स्टाईलने फिश बनवलेलं, तर ते आणि हे अ, थोडं सिमिलर होतं. ओके, तर ओरिसा, बेंगॉली, आसामी यांची फिश बनवण्याची जी पद्धत आहे ना, ती थोडीफार सिमिलर आहे. आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बटाटा आणि टोमॅटो पण वापरला जातो.
हम्म.
ओके, सो आपला मोस्टली असं थोडं सांबारसारखं वाटू शकतं.
सांबार टेस्ट.
ओके, बट छान लागतं आणि फिश पण मस्त होते दोन्ही पण. आणि
हो, मला पण ग्रेव्ही मधला फिश आवडला ॲक्च्युली, छान होता.
येस येस ओके.
खीर पण छान होती, अ, भाज्या छान होत्या. काही काही भाज्या नाही आवडल्या कारण इथल्या फारच ट्रेडिशनली होत्या, म्हणजे अगदीच अ, उकडून ग्रेव्ही करून दिलेल्या तशा लागत.
हां हां, ओके. सो आता आम्ही पोटभर जेवलो आहे आणि आता उद्या सकाळी आम्हाला उठायचं आहे. ते मला असं वाटतं सव्वा चार साडेचारला उठावं लागेल, कारण अ, पाचला आम्हाला इकडून निघायचं आहे, पाच सव्वा पाचला.
साडेचार.
आणि सहाची आमची एलिफंट राईड आहे आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास असणार आहे तो आपला मेघालयकडे, म्हणजे शिलाँग, म्हणजे शिलाँग म्हणजे चेरापुंजीला.
चेरापुंजी.
ओके, तर सोहराला आपण जाणार आहोत आणि रात्र होईल जाताना. ऑन the way आपण एक दोन पॉईंट पण करणार आहोत. सो ते सगळं उद्या. आता या ब्लॉगमध्ये आम्ही इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.
धन्यवाद.